श्रीराम. RAMRAKSHA Stotra हे प्रभावी दिव्य असे रामाचे रक्षा कवच आहे. रामरक्षा संस्कृतमध्ये आहे. प्रार्थना करताना अर्थ समजून व नीट मनात बाळगून प्रार्थना केली तर अधिक उपयुक्त होईल या हेतूने मराठी भाषांतर पण सांगितले आहे. श्लोक वाचूयात. ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेते जटामुकुटमण्डितं सासितूनधनुर्बाणपाणिन्नक्तेञ्चरान्तकं स्वलीलया जगत्रातुमाविर्भूतमजं विभुम्. आता अर्थ बघूयात. ध्यात्वा नीलोत्पलश्यामं, नीलकमलाप्रमाणे ज्याचा श्यामवर्ण आहे, रामं राजीवलोचनम, कमलाप्रमाणे दीर्घ आणि प्रफुल्ल असे ज्याचे डोळे आहेत, जानकी लक्ष्मणोपेते, ज्याच्या सान्निध्यात सीता व लक्ष्मण आहे, जटा मुकुटमंडितम, जटांच्या मुकुटामुळे जो सुशोभित दिसत आहे, साशी, साशी म्हणजे तलवार, तून म्हणजे भाता, धनुर्बाण, ज्याच्या एका हाती तलवार, पाठीला बाणांचा भाता व दुसऱ्या हाती धनुष्यबाण आहे, नक्तेंचरांतकम, व जो राक्षसांचा नाश करणारा आहे, स्वलीलया जगत्रातु माविर्भूतमजं विभू, जो स्वतःच जन्मरहित व व्यापक असूनही जगाचे रक्षण करण्याकरता सहज लीलेने रामरूपाने अवतीर्ण झालेला आहे, अशा प्रभूचे ध्यान करावे. पूर्ण अर्थ बघूयात. नीलकमलाप्रमाणे ज्याचा श्यामवर्ण आहे व कमलाप्रमाणे दीर्घ आणि प्रफुल्ल असे ज्याचे डोळे आहेत, ज्याच्याजवळ सीता व लक्ष्मण बसलेली आहे, जटांच्या मुकुटांमुळे जो सुशोभित दिसत आहे, ज्याच्या हाती ख तलवार, पाठीला भात बाणांचा भाता व दुसऱ्या हाती धनुष्यबाण आहे, जो राक्षसांचा नाश करणारा आहे, जन्मरहित व व्यापक असूनही जो परमेश्वर जगाचे रक्षण करण्याकरता सहज लीलेने रामरूपाने अवतीर्ण झालेला आहे, अशा प्रभूचे ध्यान करावे.